लग्नावरून आलोय आणि मामा आलेत घ्यायला. आता मामाच्या घरी जायचंय. माझं तर म्हणणं होतं आज मावशीच्या घरी. आजी पण घ्यायला आली. आजी म्हणते तिकडं चाल. आजीला म्हणलं होतं इथं थांब, आपण मस्त इथं थांबू. तर चला आता मामाच्या घरी एक चक्कर टाकून येऊ. लय शांत आहे ती,
मी झोपले ना, ने खुशाल झोप घेते, तिला तिला सांभाळावंच नाही लागत.
नाही पण खरंच ती पोरगीच लई भारी.
आंबा दिलता हातात, आपली मायापाशीच पाठ देऊन बसली.
लय शांत आहे. आणि हे आहे भार्गव.
पर लय लय
लईच गरीब पार लईच.
चला आता आम्ही मावशीच्या घरून निघालोय.
शांत आहे, त्याचं टेन्शन नाही आम्हाला.
मामा आले घ्यायला
आणि लग्न झालं आहे.
आणि लग्न झालंय आणि आम्ही चाललोय घरी. Bye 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 मावशी,
Bhargav.
Tata Tata bye bye.
tata bye bye.
तर आता रे जेवू राहिले आणि हे भाऊ आले जिम वरून. आला आता जिम वरून.
जिमला येणार? जिम चालू आहे बाबा. हे माझ्या छोट्या मामाचं घर आहे आणि आता आम्ही इथे जेवण करायला बसलोय. मच्छी बनवली होती मामीने.
आम्ही ना आता
आता चाललोय वरातीला आणि सगळेजण चाललोय. मम्मी, मी, सपना, अनुष्का, परत ओवी पण आहे. ओवी यायचं आहे ना?
हो.
अरे पडला. हा, आणि आम्ही इथं आहे ना आज मुक्कामाला मामाच्या घरी आलेलो आहे. आल्यापासून आम्ही काहीच शूट काढलेलं नाही, कारण आम्हाला फक्त एन्जॉय करायचं. अगं
बाई.
हाय बाई, चल ना वरातीला, लेकीचं घर पाहून येऊ ना.
मग लेकीच्या घरी चाललो.
आम्ही चाललो आता लेकीचं घर पाहायला.
बहिणीच्या घरी चालले आ.
ही ही चालली बहिणीच्या घरी. तर आता आम्ही इथे आलेलो आहे वरातीला आणि नवरी माझ्या मामाच्या गावातच दिलेली, माझ्या चुलत बहिणीची मुलगी, त्यामुळे त्यांचं घर पण तिथून जवळ होतं, मामाच्या घराजवळून. मग आम्ही आलेलो आहे आता इथे वरातीला. आम्ही इथे खूप छान डान्स वगैरे केला नवरीसोबत. आणि आणि माझ्या चुलत बहिणीचं आणि माझं गाव एकच आहे. आमच्या दोघींना एकाच गावात दिलेलं आहे. फक्त मध्ये नदी जाते, नदीच्या पलीकडे तिचं घर आहे आणि नदीच्या अलीकडे आमचं घर आहे. तर आम्ही चाललोय परत मावशीच्या घरी. काल मावशीच्या घरून आलो.
नाही, मावशीच्या पोरीच्या घरी चाललोय.
आपण मावशीच्या घरी पण जाणार आहे ना?
नाही, तिकडे काय काम आहे आता?
तिकडे नाही जाणार का?
नीलमच्या घरी चाललोय आता.
तर आता आम्ही ना माझ्या मावस बहिणीच्या घरी चाललोय. तिने लय आग्रह केला या म्हणून. चला मग आता तिला भेटून जातो आणि ती पण इथंच आहे. मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस पण येत होता थोडा थोडा.
मग याच्या वाव, किती भारी वातावरण झालंय तिकडे पा.
पाहिलं ना, मग जायचं का?
ड्रायव्हर
तर आता आम्ही आलेलो आहे शिक्षक कॉलनीमध्ये आणि बहिणीचं घर नेमके कुठे आहे ते अजून बघायचं आहे.
मला यायचं नाही पण आला भाऊ.
फोन करायला अनुष्का आता आणि तो उतरले आम्ही.
लावलं काय अनुपम?
हेच असेल बहुतेक हे शेवटचं घर होतं.
कॉलेज वेटिंग.
पालक मावशीच्या घरी बटन लाईट गेली असेल ना ग. हा, तर आता आम्ही पोहोचलोय. हा आला होता आम्हाला घेऊन. हाय ना सध्या आम्हाला फिरवायला आहे. हाय का ग?
त्याला तेच काम राहत.
हा सध्या आम्हाला फिरवायला आत्याच्या पोरी आल्या फिरवायच्या कामाचा आहे तो फक्त.
त्याची पुरी आलं तेच पाहू राहिला. घेऊन घेऊन फिरणे, गाडीत बसवणे, घेऊन फिरणे.
ए, हिला काय लागलं ग मावशी?
टेबल पडली ना ग काल माय बायको ना खूप पडली, कायम तपास नाही.
इथं काय लागलं हिच्या? कधी बया? ही माझ्या छोट्या मावस भावाची मुलगी आहे आणि रेड टॉप घातलेली माझ्या मावस बहिणीची मुलगी आहे, मावशीचा आणि मावस बहीण.
आजीच लागत
देवांशी आज आजीच्या घरी नाही गेली का तिकडं?
नाही.
का ग? अरे हात हात हम्म. आजीच गे.
आज नाही बाई, आता नाही येते, घर झालं ना त्याला आता.
आता नाही येते का?
आता तिची आई बंद झाली यायची, नाही तर रोज यायची.
हा का रोज यायच?
आता नाही गरज यायची.
हा
हे पोर राहत नसत, हे पोर लहान लहान पोर कुठे
हा. हे मावशीन कपडे घेतले पोरांना. मावशी म्हणलं होतं ना का बर पाय आता घेतले आजीने एवढे.
पाय बरं घाल इकडून ये. आता का पाय आपण बदलून आणू जाऊन.
न- हे अनुष्काला घेतलं का?
पाय बरं आणूस का घालून घालून पाय बरं. हे नको दाखवू. बारीक म्हणा, बारीक बारीक म्हणा.
जाऊ दे आता घे- आ? नको. इकडं केलाय आता सरबत आणि या दोन्ही दोघी बहिणी जाणार आहे त्यांच्या आत्याला भेटायला
कधी जाणार आहे आता?
आता. हम्म.
तिला माग आहे बाई मावशी.
तिला घे.
एवढे एवढे यांनी इकडं पाहिलं होतं तीन गुंठे तरी चोवीस लाख. हे सतरा मध्ये होते ना तीन गुंठे फक्त.
तीन तीन गुंठ्याला चोवीस लाख आहे का?
हा.
तिथं तरी चोवीस लाख आहे रस माग आहे म्हणून पुढं पंचवीस लाख आणि तीस लाख आहे इथं.
तरी पर इकडे माग आहे. एक गुंठा माहिती का?
गुंठा पंचवीस लाख.
संगमनेरच्या संगमनेरच्या
हे तर लय
तर आता आम्ही ना एका मावस बहिणीच्या घरून आलो आणि ते म्हणतो ते जेवण वगैरे करून जा, पण आम्ही काय थांबलो नाही. आम्हाला आहे ना फक्त फिरायचंय, काहीच करायचं नाही काय ग?
आता दुसऱ्या मावस बहिणीच्या घरी.
हम्म.
आता दुसऱ्या मावस बहिणीच्या घरी चाललोय आणि पोरांसाठी खाऊ वगैरे घेतला आणि तिथून पण आम्ही पुढे जाऊ शकतो.
आता तिथून पण आम्ही परत पुढे फिरायला जाऊ शकतो, गॅरंटी.
आमचा ड्रायव्हर रेडी झाला तर. आमचा ड्रायव्हर सध्या आता सध्या चालू आहे, पण त्याला घरी जाऊन काम असलो मग काही सांगता नाही येत.
मग तो नेतो का नाही गॅरंटी नाही आहे ना रे.
हा पहिली शिक्षक कॉलनी.
ड्रायव्हर ड्रायव्हर मला
ड्रायव्हर आहे आमचा. ड्रायव्हर काहीच बोलत नाही तोंडातून, पण इशाऱ्यावर सगळ्या माणसं.
इशाऱ्यावर सांगत होतो काय करायचं.
डोळे डोळे सांगा त्या डोळे.
मामा
मामाचा मुलगा आहे, ड्रायव्हर नाही, म्हणून त्याने माझ्याकडे आज पाहिलं माझं.
मामाचा मुलगा आहे, ड्रायव्हर नाही. मामा रागा रागा पाहिलं त्यांनी.
ड्रायव्हर म्हणते का मला?
ए गाडी तुला ड्रायव्हर म्हणले रागाला त्याला घे माग.
चल रे.
तर आता मी आलेले माझ्या लाडक्या बहिणीच्या घरी आले आज.
अगं आमचं असं अचानक
ही सगळ्यात जास्त लाडकी बहीण आहे बर का. इकडं रागिणीला आता
मला नाही येत बाई राग.
नाही, आम्ही सगळ्या लाडक्या
मला कशाला लागेल?
आम्ही सगळ्या एकमेकीच्या लाडक्या आहे,
एकामेकीच्या का
एकत्र राहतो आम्ही.
पण आहे ना आमचं कसं आहे फंक्शन असलं ती नाही आली आज.
सोनू आली होती ना ग खरं? हा ना, तिला घेऊन यायची, ती कधीच नाही येत बाई.
नाही ती पुण्याला गेली.
गेली का?
हा तुला माहित नाही?
मला नाही माहिती अगं, मी बघितलं होतं आलेली
लग्नाला नाही आली फक्त.
हा ना,
म्हणून बर्थडे वगैरे केला ना तेव्हा.
मागून पाय उतार.
हिच्या घरी मी फर्स्ट टाइम येऊ राहिले आता, म्हणजे खूप दिवसातून.
हा, ताईला आताशी वेळ भेटला यायला आमच्या घरी.
हा आणि ते पण मावशी मला म्हणली, ती म्हणली का येत नाही येत नाही म्हणून आज आले वेळ काढून. आणि या मॅडमचं काय
व्हिडिओ काढून घेत तुमच्या सोबत.
आणि आमचा प्लॅनिंग चालू आहे थोडा बाहेर फिरायला जायचं. यायचं फिरायला?
हा, जाऊ ना फिरायला.
चल जाऊ मग, काय फिरून तरी.
हा, जाऊन बरं.
वॉटर पार्कला गेली होती, कसं वाटलं मग?
भारी वाटलं वॉटर पार्कला, एकदम एन्जॉय केला.
भारी वाटलं ना? ही जाऊन आली, आम्हाला जायचं होतं. आम्हाला म्हणले असे आम्ही पण आलो असतो ना ग थोडस आपण.
हा ना. हा ग, खरंच तेव्हा पेपर चालू होते ना ग पोरांचे म्हटलं.
हा पेपर चालू होते त्याच्यामुळं नाही जमलं.
औरंगाबादला होते.
ती औरंगाबादला.
जाऊ ना आता नगरला जाऊ आपण, चला नगरला.
आपण जाऊ कुठं तरी एखाद्या ठिकाणी आता.
आमचं चालू आहे तेवीस तारखेला जायचं.
हा ना. अनुज आवर, आपल्याला फिरायला जायचंय. अर्पण फोटो काढायचा ना तुझा?
हे बघ इकडे बघ, मावशी फोटो काढते बघ.
तुला यायचं फिरायला?
तुला तर लय आवडतं आपण फोटो.
हा फिरायला यायचं? हा यायचं ना?
जायचं ना, मला माहिती यायचंय मावशी आम्हाला पण.
चल मग. यायचंय ना? चल मग. चला आता हिला पण तयार केलं आम्ही आमच्या सोबत फिरायला. आता निघतोय आम्ही.
निघू आता आपण.
ही बोलन तिथं जायचंय आता. <laughs> कुठं जायचं आम्हाला?
आमचे डोंगर बघायचे गावाचे आता.
डोंगर. आम्ही लहानपणीची आठवण ताज्या करून राहिलो, पण आता अंधार पडायला लागला, लवकर चला.
हा, चला चला.
नदीला न ए नदीला डुबक्या मारायला आले, नदीला पाण्याचा थेंब नाहीये किती तर नदी
हा ना, वाळू आहे नदी, नदीला पाणी नाही राहिलं ना.
वाळू, नदीला पाणी नाही राहिलं, मस्त फिरायला चला जाऊ दे.
एकाला
तसं बी वातावरण भारी झालेलं आहे. एन्जॉय. खाली काय आता?
शंका शिंपल्या गोळा.
ही मुळा नदी आहे आणि ही नदी आमच्या गावातून पण वाहत येते. आणि इथे आम्ही लहानपणी खूप जास्त फिरायला यायचो. मामाचं इथून घर थोडंसं अंतरावरती आहे, तर तिथून आम्ही पायी पायी यायचो लहानपणी. सगळे मामाची मुलं, मावशीची मुलं, आम्ही सुट्ट्यांमध्ये एकत्र आलो की सगळेजण इकडे फिरायला यायचो.
अर्पण,
चल चला, अर्पण फोटो काढायचा.
आम्ही आलो होतो मम्मींनी मागच्या वेळेस ना, दिवाळीच्या वेळेस.
हा का? हा मी नाही आले मागच्या वेळेस पण नव्हते आले, लय दिवस झाले मी इकडे आलेच नाही.
मी आलतो मग.
अरे भारी आहे ना इथून उतरायला वितरायला मस्त.
पहिले आम्ही लई यायचो का ग बोर्डेरी.
आणि मस्त बसलं इथं. आणि इकडून साडा निघाला, इकडून पाल निघाली. अजून काय झाले फोटोशूट करून?
हा, झाले झाले.
हा झाले झाले.
हा.
तू कुठे जातो स्कूलला सांग बरं एकदा, तुझ्या स्कूलचं नाव सांग.
Dharmaveer Anand Dighe English medium school.
English मिडियमला जातो का तू?
मग काय
तुला पोएम येते का मग?
मग काय, किती हुशार आहे तो.
हा शाळेत किती पर्सेंटेज पडले रे?
काय मार्क
त्यांच्या आल्यावर सांगितलं, रिझल्ट सांगितला नाही अजून त्यांचा.
ग्रेड कोणता पडला? ग्रेड ग्रेड तुमचा रिझल्ट नाही आला?
रिझल्ट नाही सांग. नाही,
तिकडे गेल्यावर आता टीचर सांगते.
हा तुम्ही आणायला गेले नसतील ना.
तिकडे गेलो.
आणायला नाही गेलो.
याच्याकडे लक्ष ठेव बरं का. हे पाय, हे डॉन,
अजून पहिलीच.
अर्पण इकडे, अर्पण इथं बॉय इकडे.
हे डॉन पाय. ए बॉय डॉन तिथं
ए डॉन बाई,
इथं दादापाशी उभा राह बघ, मावशी व्हिडिओ काढते बघ.
काय डॉन.
मावशीला पोयम म्हणून दाखव.
याचा ॲटिट्यूड फार डॉन पेक्षा जादा आहे.
इथं बस ना.
कुठं बसू?
जॉनी जॉनी म्हणून दाखव मावशीला.
आणि तिकडं भार्गवचा तर वेगळाच ॲटिट्यूड.
इथं बसू.
मोठा भाऊ आहे बर का, दादा म्हणायचं काय.
दादा म्हणायचं त्याला, एक दादा.
तिकडं दोघांचं काय चाललंय काय ना. हे मंदिर बंद आहे का ग?
हम्म.
चला मग बाहेरून दर्शन घ्या.
मस्त गरमीच्या वेळेस असं मस्त ठिकाणी येऊन बसा. रात्रीला सुनसान राहत असं पण नाही
रात्रीच हा इथं कोण नसेल पडन का तो.
कोण राहत असेल हे इकडे लोक आहे राहायला.
हा ते राहायचे राहणार राहते पण इथं कोण चला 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 चला. माझ्या जावाच्या पुरी होत्या ना छके बकीन त्या त्या चपात्या पण हे व्हिडिओ काढायचा माझा आम्हाला सरप्राईज सबस्क्राईब सबस्क्राईब करा
असं म्हण. हा हा असं.
मावशीला सबस्क्राईब करा.
मावशी चॅनलला चॅनलला मावशी चॅनल
चॅनलला मावशीच्या
मावशी चॅनल चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
आणि आम्ही इकडे फिरायला आलोय म्हणा.
हा
उलटा कॅमेरा धरला.
आता दाखव ना जरा वातावरण, दाखव, असं दाखव कॅमेरा करा.
कॅमेरा बटन ठेव इकडं असं ए, सोन दीदी इकडं आण, इकडं आण.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
आम्हाला बोलू दे.
आम्ही इकडे मस्त फिरायला आलेलो आहे आणि आता
का ग लगेच पळून गेली तू?
ती आली नाही, आम्ही तिच्या घरी गेलो होतो.
मी चालेल ना फिरायला घेऊन, म्हणलं चला तुम्ही काय येते नाही.
हा हा
हा ना तू आली असती.
मग आम्ही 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 नीलमच्या घरी पण गेलो होतो.
लय मज्जा आली, लय मज्जा येऊ राहिली आम्हाला.
लय मजा येऊ राहिली.
पुढच्या वेळेस ये आता नक्की.
ही आताच म्हणती अं, दीदीला म्हणा का पोरांच्या लग्नाला तरी ये.
हा ना पुढच्या वेळेस ये ग.
आज पण पाहिजे का तो पण कसा जाऊ दे खेळत मग.
त्याला तर लय माती लागत. अरे बा
काय नाही, आता निघायचं, अंधार पण पडायला लागलाय.
हा
मग इथं मंदिर आहे, पाया पडायला आलोय आम्ही.
ए सरका सगळ्या बाजूला.
हम्म, मस्त आहे. ए तिथं पाल पाय केवढी होय, इकडं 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 होय, इकडे इकडे वय पाली तिथं वय. अरे दर्शन झालं नाही का तुमचं अजून? दिवा लावला काय तुम्ही? चला आता घ्या दर्शन आणि चला. हम्म घ्या, हा लावा आणि चलो. आता आता आहे ना मस्त एन्जॉय पण झालं, दर्शन पण झालं. आता आम्ही निघणार आहे, खूप वेळ झालाय. मामा घरी वाट पाहिन आता आमची. का ग म्हणलं मामा घरी वाट पाहिन.
हा मामा वाट बघ ना,
मामा म्हणे दो- ए- अर्धा तास सोडून दोन तास थांबा पण लवकर या. हे कोणता डायलॉग होता तेच कळला नाही.
म्हणजे अंधार व्हायच्या अगोदर या म्हटलं ना.
अंदर व्हायच्या अगोदर या. तर मम्मी आणि मावशी ना तिच्या आत्याच्या घरी गेलेल्या आहे आत्याला भेटायला आणि आम्ही आता घरी पोचलोय मामाच्या. तर इथे ना स्वयंपाक चालू होता, मोठ्या मामीची सून स्वयंपाक बनवते आणि मामी वाढून देते.
आणि याच्यापासून आवाज बर का सुक्या पुढं आलाय.
सगळे बसले आता जेवायला. हा हे मेंबर वाढून द्यायला.
गेलं कधी हल्ला म्हणून.
अय पाहुण्यांना वाढून दे. हा काय चव आलं तुला म्हणलं एक तर लग्न कर नाही तर मग वाढून दे. तू म्हणतो मी आहे मग दे वाढून. बर पाहू पाहू त्यासाठी स्पेशल.
चल इकडे. ए भाई आला, आला, आला.
बाई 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 यांचं सगळ्यांचं सारखं चालू आहे.
मी तर असं हँग होऊन जाते बाई, तो कोणाच्या पुढे गेला.
कशी झाली अनुभाजी? छान झाली का?
आणि तुम्हाला.
जेवण झालं आणि मावस बहीण तिच्या घरी गेली आणि खूप जास्त मुसळधार पाऊस चालू झालाय रात्रीचा. तर आपण व्हिडिओ इथेच एंड करू.